भाव फुरे श्रद्धांजली होऊन या ठिकाणी या वादनाचा निकाल घोषित केला जातो जमीन आणि शेवड या क्षेत्रात नाव कमवलं तेरामधे सुंदर अशा भाजनाचं अयोध्ये नियोजन केलं जात नावाला साजर या ठिकाणी काम केलं जात समजता मंडळ यांच्या आजच्या या सुंदर असं आयोजन नियोजन केलं या भागासाठी महाराष्ट्राच्या पाण्या एक हजार एक रोजगार वाजता गाड्या नोंद केल्या त्यामध्ये एकूण शंभर गट पडले दहा सेने पडाले आणि फायदचा फेडा एकशे अकरा फेड्याचा भागात सकाळी पावणे आठ वाजता या भागात पहिला फेडा पडाला आणि बरोबर सहा वाजता या भागाचा फायदलचा फेडा संपणारा आणि त्या फायदलच्या हजाराचा निकाल घोषित केला नको

उत्ते केला सुंदर गाडी संत संजय सागर फांचा माउली पाहला आणि त्याच्याबरोबर शिवराज गणेशे मरुमकरांचा वीर पळला रूड आणि माऊरी आचार्य या केसरी मैदानातील उत्ते नाटक क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील हिंद केसरी जुलांच्या मैदानातील

सन्मान किया जाईल सुंदर असे पाणी अरुण पाटील नाना परा जगदीश खोरे आणि एकनाथ पाटील यांचा या ठिकाणी पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल नचा भोंगा राहून पाहला भोंगार सरजा आचार हिंद केसरी मैदानातील तिसरे बंगाली माल जुना आणि आघाडी सात नव सामांकरी घडला तास क्रमांक दहा हरी पधान शाखेर प्रधान माझी छत्रपती या संभाजीचा सातवा क्रमांक करा सुंदर हरी प्रधानप्रधान भाजी शाहू तळेराव छत्रपती संभाजनगर यांचा या ठिकाणी सम्राट पाहला आणि त्याच्या असोबत मासे गायकवाड झाला शेतकऱ्यांचा वकील पाहला वकील आणि सम्राट आजच्या या भव्य आणि दिव्य જુના વડ પળા ભાતવ્યા ક્રમકા થી માનકડી અજનારી ગાડી પહારી અજનારી નશ્વરી વેતા સાહેબ સાવકાર નિમગાંવ ભારત વડોદરા નિમગાંવ સાવકાર પારા

इंद्रो चिंदरी याच्या वागवलं सुंदर राशी वाडी पहाडी आणि भाज्याची गोल्डन पहाडा व्यपणे वापरे गोळी वामरे टेंबोलीकरांचा गोल्डन आणि बाळी कोटे एवढा टेंबोलीकरांचा भाजा सुंदर अशी आजच्या भागातील पंचम क्रमांकाची मानकरी जुना बळी पोळा भाजा माळशिरा भागातील चार नंबरचा मानकडे ठेवा पाच क्रमांक आठ श्री संत झुमळ गंगोटीचा चौथा प्रसन्न धडोबा प्रसन मयुसर झिमल गंगोटी यांच्या नावावरती नसी बांधव राहूबाई पाटील आरुरी कल्या यांचा घाटातील एक थेड्याचा भेटा बाशा अवघुळ पहाडा आणि त्याच्यासोबत

कत्रे वाली कचरेवाली आरा खसोटी त्याचबरोबर पॉवर प्लस करा आणि किरण तनकोळे सिरव यांचा घरचा साथ पाळला आणि नवीन खरेदी द्वितीय क्रमांकाचे मालकरी आणि आज संपर्क झालेले शिस्तबद्ध नामवंत म्हणा जुजव या ठिकाणी असं शिस्तबद्ध म्हणा

अर्णव शेठ साळो आणि स्वामी साई सचिन शेठ पाडा आणि त्याच्याबरोबर या बलवाडी सदर क्षेत्रात विक्रमी खरेरी फिरंगा सांगेवर उसर्धा आदिशेठ जगता अमर शेख जगता आदिश्य कारोडे अमर अमर जाधव सोडवा आणि आशिष काखडा यांचा चिट्या पाडा दातासपूर आणि जिथिया आचार जुनावर महिलातील क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरीचा मानकरी केला आचार्यावर खरा करा मी